नमस्कार. हेल्मेट हा शब्द आपण रोज ऐकतो, नाही का? पण या शब्दाचा एक खूप खोलवरचा अर्थ आहे, हे आपल्याला माहिती आहे का? चला तर मग आज पोलीस सेवा संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या एका खास संदेशातून या शब्दामागचं खरं रहस्य जाणून घेऊया.
आपण नेहमीच ऐकतो की अरे, हेल्मेट घाल, पण कधी विचार केलाय का की या HELMET या प्रत्येक अक्षराचा स्वतःचा एक अर्थ आहे? नाही, ही फक्त डोक्यावर घालायची वस्तू नाहीये. या शब्दाचा अर्थ त्यापेक्षा खूप मोठा आहे.
मग नक्की काय आहे हे हेल्मेट? खरं सांगायचं तर हा फक्त एक शब्द नाही, तर आपल्या शरीराच्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि नाजूक अवयवांसाठी बनवलेलं एक सुरक्षा कवच आहे. चला, आपण एक एक करून याच्या प्रत्येक अक्षराचा अर्थ समजून घेऊया.
हे बघा, H म्हणजे हेड, आपलं डोकं. E म्हणजे इयर, म्हणजेच आपले कान. L म्हणजे लिप्स, आपले ओठ. M म्हणजे माउथ, आपलं तोंड. त्यानंतर पुन्हा E म्हणजे आईज, डोळे आणि शेवटी T म्हणजे तीथ, आपले दात. जरा विचार करा, डोकं, कान, ओठ, तोंड, डोळे, दात हे सगळं किती महत्वाचं आहे आपल्यासाठी, नाही का?
आणि इथेच हेल्मेटची खरी जादू आहे. फक्त एक हेल्मेट घातलं की सगळे नाजूक भाग सुरक्षित राहतात. अपघाताच्या वेळी होणारी मोठी इजा यामुळेच टळते. म्हणूनच आम्ही म्हणतो, हे फक्त एक साधन नाहीये, हे खरं तर एक जीवनरक्षक आहे.
पण थांबा, गोष्ट फक्त शारीरिक सुरक्षेची नाहीये. याच्या मागे एक खूप मोठं आणि भावनिक कारण सुद्धा आहे. आणि खरं सांगायचं तर ते कारण कदाचित सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हे वाक्य ऐका, तुमच्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्ती व तुमचे सर्व कुटुंब तुमची वाट पाहत असतात. किती खरं हे! प्रत्येक वेळी आपण गाडीची चावी फिरवतो ना, तेव्हा हे आठवायलाच हवं. आपली सुरक्षा ही फक्त आपली नसते, ती आपल्या पूर्ण कुटुंबाच्या आनंदाशी जोडलेली असते.
आणि त्यासाठी करायचं तरी काय? फक्त एक साधी गोष्ट, हेल्मेट घालायचं. ही एक इतकी छोटीशी सवय आपलं आणि आपल्या जवळच्या लोकांचं अख्खं जग सुरक्षित ठेवते. कितीतरी वाईट प्रसंग आपण यामुळे टाळू शकतो.
त्यामुळे संदेश अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. टू व्हीलर चालवणार असाल तर हेल्मेट घालायलाच पाहिजे. याला कोणताच पर्याय नाही, कोणतीही सबब नाही. हा नियम तर आहेच, पण त्याहीपेक्षा मोठी ही आपली स्वतःची आणि आपल्या कुटुंबाप्रती असलेली जबाबदारी आहे.
आणि हा जो मोलाचा संदेश आहे तो आपल्यापर्यंत पोचवला आहे पोलीस सेवा संघटना महाराष्ट्र राज्य यांनी आणि त्यांचे संस्थापक अध्यक्ष आहेत श्री चंद्रकांत पांडुरंग डोंगळे. त्यांनी दिलेला हा संदेश आपण सगळ्यांनीच मनावर घेतला पाहिजे.
म्हणून पुढच्या वेळी गाडीवर बसाल तेव्हा फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा. हेल्मेट फक्त आपलं डोकं नाही वाचवत, ते आपल्या कुटुंबाचं हसू जपतं, त्यांचं भविष्य सुरक्षित ठेवतं. कारण घरी कोणीतरी आपली आतुरतेने वाट पाहत असतं. काळजी घ्या आणि सुरक्षित रहा.